तर बातमी आहे कुंभमेळ्यासंदर्भात. त्र्यंबकेश्वरच्या आगामी कुंभमेळ्यात एआयचा वापर केला जाणार आहे. गर्दी वाहतूक नियंत्रणासाठी हा एआयचा वापर होईल. हा आगामी कुंभमेळा डिजिटल टेक्नॉलॉजी कुंभ म्हणूनही ओळखला जावा यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील असणार आहे आणि यासाठी शासनाकडनं सात सदस्यीय समिती तयार करण्यात आली आहे. माहिती आणि तंत्रज्ञान संचालनालयाचे संचालक समितीचे अध्यक्ष असणार आहेत आणि कुंभमेळा हा सुद्धा एआयचा वापर करून सुनियोजित व्हावा यासाठीचे हे प्रयत्न आहेत. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांच्याकडनं. प्रांजल, काय अधिक माहिती?
पार्श्वभूमीवरती कुंभमेळा या प्राधिकरणाची देखील घोषणा ही करण्यात आलेली होती. त्यानंतर बघितलं तर कुठेतरी म्हणजे नियोजनाच्या बैठका घेतल्या जात आहेत. आज देखील थोड्याच वेळात कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीमध्ये देखील कुंभमेळ्याची नियोजन आढावा आहे तो घेतला जाणार आहे. यासोबतच आपण बघितलं तर आता एक शासन निर्णय हा काढण्यात आलेला आहे आणि हा जो कुंभमेळा आहे नाशिक आणि त्र्यंबकेश्वरचा तो डिजिटल टेक्नॉलॉजी कुंभ म्हणून ओळखला जावा यासाठी आता राज्य सरकार प्रयत्नशील आहेत. शासनाकडून आता खरं तर यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली ज्यामध्ये सात सदस्य हे आहेत. यामध्ये माहिती आणि तंत्रज्ञान संचालनालयाचे जे संचालक आहेत मुंबईचे ते या समितीचे अध्यक्ष असणार आहेत. विशेष म्हणजे यात आपण बघितलं तर ए आय तंत्रज्ञानाचा वापर जो आहे तो केला जाणार आहे. खास करून गर्दी आणि वाहतूक नियंत्रित करण्यासाठी ए आयचा वापर हा केला जाणार आहे. कारण जवळपास फक्त आपल्या भारतातूनच नाही तर विदेशातून देखील कुंभासाठी लोक असतील, भाविक भाविक असतील हे येणार आहेत. जवळपास एक ते दीड कोटी भाविक येतील असा देखील अंदाज हा वर्तवण्यात येतोय आणि त्याच पार्श्वभूमीवरती कुठेतरी ए आयचा वापर हा केला जाणार आहे. विशेष म्हणजे कुंभचे जे काही प्रदर्शन केलं जाईल ते देखील आधुनिक तंत्रज्ञानाने केले जाणार आहेत. विविध म्हणजे ऑडिओ व्हिज्युअल असतील किंवा इतर जे काही नवीन अत्याधुनिक ज्या काही बाबी येणार आहेत त्यांचा देखील यामध्ये समावेश केला जाणार आहे. यासोबतच मोबाईल कनेक्टिव्हिटी उत्तम राहील याची देखील सर्व उपाययोजना ह्या केल्या जाणार आहेत. एकंदरीतच आपण बघितलं तर दोन हजार सत्तावीस साली हा कुंभमेळा होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्र सरकार हे आता हा कुंभमेळा कसा डिजिटल होईल, कसा आधुनिक होईल, यासोबतच प्रयागराजच्या धर्तीवरती करता हा कुंभमेळा कसा महाकुंभ हा देखील केला जाईल हे देखील प्रयत्न सर्व केले जात आहेत.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी प्रांजल.